नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी चोवीस पंचवीस तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला चौकशी करायची असेल कोर्सची त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. आज मार्केट मंदीतच होतं. एक वेळ अशी होती की जवळजवळ नऊशे पॉईंट मार्केट मंदीत गेलं. विक्सही आज वाढला होता. पण एकंदरीत हिस्ट्री बघितली तर निवडणुकीच्या काळामध्ये मार्केट खूप व्होलटाईल असतं असा एकंदरीत अनुभव येतो. त्यातून आज आर बी आयची पॉलिसी होती. सुरुवातीचा एक तास कसाबसा गेला आणि त्याच्यानंतर आर बी आयच्या पॉलिसीमुळे मार्केट पडू लागलं. आर बी आयने रेपो रेट सहा पॉईंट पन्नास एवढा ठेवला, रिव्हर्स रेपो रेट तीन पॉईंट पस्तीस एवढा ठेवला, Standing deposit facility S D F ते सहा पॉईंट पंचवीसचा रेट ठेवला आणि मार्जिनल स्टँडिंग फॅसिलिटीचा रेट सहा पॉईंट पंच्याहत्तर एवढा ठेवला. विड्रॉल ऑफ ॲकोमोडेशन हा स्टान्स राहील असं सांगितलं आणि महागाईचं लक्ष चार टक्के एवढं ठेवलं. दोन हजार चोवीसमध्ये जागतिक अर्थव्यवस्था सुधारेल, जी डी पी ग्रोथ सात पॉईंट तीन टक्के एवढी राहील. औद्योगिक ग्रोथ होते म्हणजे इंडस्ट्रीयल ग्रोथ होती आहे. पी एम आय म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग पी एम आय वाढला आहे, सर्व्हिसेस पी एम आयसुद्धा वाढला आहे. ग्रामीण भागातून चांगली मागणी येते आहे, गुंतवणूक वाढते आहे, सरकारी गुंतवणूकही वाढते आहे, खाजगी क्षेत्रातही गुंतवणूक वाढते आहे. क्षमतेचा चांगला उपयोग करून घेतला जातोय, या सगळ्या गोष्टी आर बी आयने निदर्शनाला आणून दिल्या. जी डी पी ग्रोथ चोवीस पंचवीससाठी सात टक्के राहील असं त्यांनी सांगितलं आणि त्याची क्वार्टर्समध्ये विभागणी क्वार्टर वनमध्ये सात पॉईंट दोन, क्वार्टर टूमध्ये सहा पॉईंट आठ, क्वार्टर तीनमध्ये सात आणि क्वार्टर चारमध्ये सहा पॉईंट नऊ टक्के. महागाईसुद्धा तेवीस चोवीस म्हणजे अजूनही हे क्वार्टर संपायचं आहे एकतीस मार्चपर्यंत, ती महागाई पाच पॉईंट चार टक्के. क्वार्टर फोरमध्ये म्हणजे जानेवारी ते मार्च शेवटीपर्यंत, हे यावर्षीचं क्वार्टर फोर, त्याच्यामध्ये महागाई पाच टक्के राहील. आणि एकंदर जी चोवीस पंचवीस या कालावधीसाठी जी महागाईची त्याने अंदाज केला आहे तो चार पॉईंट पाच राहील असं आर बी आयने सांगितलं. त्याच्यामध्ये क्वार्टर पहिला पाच टक्के, क्वार्टर दुसरा चार टक्के, क्वार्टर तिसरा चार पॉईंट सहा टक्के, तर क्वार्टर चौथा चार पॉईंट सात टक्के अशी महागाई राहील. लिक्विडिटी पाहायला गेलं तर सरप्लस लिक्विडिटी आहे असं आर बी आयचं म्हणणं आहे किंवा आर बी आयने सांगितलं आहे. आजच्या पॉलिसीमध्ये महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे बँका लोनवर जे व्याज आकारतात त्या व्याजाबरोबरच आणखीन जे चार्जेस घेतात ते चार्जेस त्यांनी वेगळ्या स्टेटमेंटमध्ये जे लोन घेतात कस्टमर्स त्यांना सांगितले पाहिजे. ते अर्थात हिडन चार्जेस नाही आहेत. सगळ्या बँका हे चार्जेस सांगतातच, पण कस्टमर्स ते वाचत नाहीत, नीट लक्ष देत नाहीत. म्हणून आर बी आयचं आता असं म्हणणं आहे की त्याचं स्टेप सेपरेट स्टेटमेंट कस्टमरनं दिलं पाहिजे आणि तो टोटल खर्च व्याजात जमा करून तुम्हाला एकंदरीत व्याजाचा दर काय पडेल हे सांगितलं पाहिजे असं आर बी आयने सांगितलं. पेटीएमच्या बाबतीत आर बी आयचं म्हणणं असं की जरी स्टार्टअप असलं तरीसुद्धा नियम हे प्रत्येकाने पाळले पाहिजेत आणि नियम पाळण्यासाठी योग्य तेवढा किंवा आवश्यक तेवढा वेळ देण्यात आला होता.
इलेक्ट्रॉनिक ट्रेडिंग प्लॅटफॉर्म दोन हजार अठरामध्ये त्याचं रेग्युलेटरी फ्रेमवर्क दिलेलं होतं, इश्यू केलेलं होतं, पण आता पुन्हा सुधारित फ्रेमवर्क जाहीर करण्यात येईल असं आर बी आयने सांगितलं आहे. पण त्याचबरोबर जे लोक सोनं वापरतात म्हणजे ज्वेलर्स अर्थात, तर ज्वेलर्सना सोन्याच्या भावामध्ये जी रिस्क असते, सोन्याच्या भावामध्ये जो चढ उतार असतो त्या चढ उतारापासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी आता ते jewellers I F S C म्हणजे इंटरनॅशनल फायनान्स कॉर्पोरेशन जे गिफ्ट सिटीमध्ये आहे, इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिस सेंटर, तिथं ते हेजिंग करू शकतात. तिथे हेजिंग मेकॅनिझम त्यांच्यासाठी उपलब्ध असेल. त्यामुळे सगळे ज्वेलर्स मात्र आज खुश होते, त्यांना यामुळे फायदा होईल असं आर बी आयचं म्हणणं होतं. बाकी सगळे आज पुष्कळसे रिझल्ट लागले. ओ एन जी सीने एन टी पी सी बरोबर रिन्युएबल एनर्जीसाठी करार केला. बाकीचे जे रिझल्ट लागले त्याच्यामध्ये एक गोष्ट आज वारंवार सांगण्यात आली की I T सीमध्ये ब्रिटिश जी कंपनी आहे ब्रिटिश असोसिएट, त्याला बॅट म्हणतो आपण, त्यांचा एकोणतीस टक्के स्टेक आहे. ते हा एकोणतीस टक्के स्टेक विकणार आहेत. पण I T सीमध्ये बऱ्याच गव्हर्मेंट ऑर्गनायझेशनचा स्टेक आहे, तर त्याच्यासाठी त्यांची बोलणी चालू आहे. योग्य संधी मिळताच बॅट हे तो स्टेक विकतील. बलरामपूर चिनीचा रिझल्ट चांगला आला. अपोलो हॉस्पिटलचा रिझल्टही चांगला आला. बलरामपूर चिनी, अपोलो हॉस्पिटल दोघांचे प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळं वाढलं. पेज इंडस्ट्रीचा रिझल्टही चांगला आला. पेज इंडस्ट्रीने शंभर रुपये डिव्हिडंड दिला. एस्कॉर्ट्सचा रिझल्ट चांगला आला. झोमॅटो तोट्यातून फायद्यात आली. नागार्जुना कन्स्ट्रक्शनचा रिझल्ट चांगला आला. पॉवर फायनान्सचा रिझल्ट चांगला आला. पॉवर फायनान्सनी साडेतीन रुपये एवढा डिव्हिडंड दिला.
S B I yes बँकेमधला stake विकणार असं गाज गाजतंय, पण एस बी आयनीच या गोष्टीचं दुपारी दोन वाजायच्या आसपास खंडन केलं. म्हणजे एस बी आयच्या बाबतीत ते सांगत होते की एस बी आयनी येस बँकेतला स्टेक विकल्यानंतर त्यांना टॅक्सही भरावा लागणार नाही. एस बी आयला आता लॉक इन पिरियडसुद्धा नाही आहे. त्यांनी दोन हजार वीसमध्ये दहा रुपये फेस व्हॅल्यूनी हे शेअर म्हणजे दहा रुपये भावानी येस बँकेचे शेअर घे घेतले होते. त्यांचा लॉक इन पिरियड संपलेला आहे. मी माझ्या वाचनात आल्याप्रमाणे हा लॉक इन पिरियड तीन वर्षाचा होता, तो लॉक इन पिरियड संपलेला आहे. मॅरेथॉन नेक्स्ट जेन यांचा मात्र रिझल्ट खराब लागला. वॉन्डरेला हॉलिडेज यांचं प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं आणि मार्जिन कमी झालं. बाकीचे बरेच रिझल्ट आज यायचे होते, पण मी व्हिडिओ देईपर्यंत ते रिझल्ट आले नव्हते. व्यंकीजचा मात्र रिझल्ट आला. व्यंकीज ही फायद्यातून तोट्यात गेली. झायडस वेलनेसचा रिझल्ट आला, तिचं प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू कमी झालं, मार्जिनही कमी झालं. ग्रीव्ज कॉटनचा रिझल्ट छान आला, सुंदर आला ग्रीव्ज कॉटनचा रिझल्ट. प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन वाढलं. थ्री एम थ्री एमचा रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट रेव्हेन्यू मार्जिन वाढलं. रतन इंडिया ही तोट्यातून फायद्यात आली आणि त्याविरुद्ध कार ट्रेडचा रिझल्ट खराब आला. कार ट्रेड ही फायद्यातून तोट्यात गेली. रतन इंडियाचा रिझल्ट खूपच छान आला. मुंजाल शोवाचा रिझल्ट चांगला आला. थर्मॅक्सचा रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट रेव्हेन्यू मार्जिन सगळं वाढलं. बी ई एम एल यांचा रिझल्ट चांगला आला, पण त्यांचं प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन कमी झालं. B E M L profit कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन कमी झालं. त्यांनी पाच रुपये एवढा डिव्हिडंड दिला, तर पॉवर फायनान्स कॉर्पोरेशननी साडेतीन रुपये एवढा डिव्हिडंड दिला.
पण मार्केट मंदीत होतं, त्यामुळे मार्केटनी कोणत्याही गोष्टीला रिस्पॉन्स दिला नाही. जवळजवळ नऊशे पॉईंट मार्केट मंदीत होतं आणि अगदी शेवटी शेवटी थोडंसं मार्केट सुधारलं तरी साडेसातशे पॉईंट मंदी राहिली होती. आता उद्या मार्केट काय काय करतंय हे बघावं लागेल. तर उद्या आपली भेट सकाळच्या व्हिडिओच्या वेळेला होईल. नमस्ते.